हाय, राम राम जी. चला, आज मी चाललेली आहे बाहेर जरा. हां, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हे काय रोहन येतो ना मला सोडवायला?
हां.
रोहन येतोय सोडवायला स्टेशनपर्यंत. कारण जी संतोषची आई बघा माझ्याकडे ती म्हातारी एक, हां ती संतोष आहे ना माझी मैत्रीण, तिचा नवरा आजारी पडलाय. तर तिचा नवरा आजारी पडल्यामुळं तिचे मिस्टर, तर तिच्या मिस्टरांना आता म्हणलं आज पोरांची सुट्टी आहे, तर चला बाबा मला सोडून या स्टेशनला. आता ट्रेन आहे मला 11 वाजता, तर 11 वाजताच्या ट्रेनने मी तिथं जाणार आहे बहादूरगडला. आता मी सापल्यामधनं बहादूरगड आणि बहादूरगडवरनं तिच्या मिस्टरांचं म्हणजे विचारपूस थोडेसे बघून येणार बाबा कशी आहे तब्येत कशी नाही ते, हां, आणि मग आपलं घरी येणार. तर चला मग म्हणलं सुरुवात तुमच्यापासूनच करावं म्हणलं इथूनच थोडंसं. काय माहिती तिकडं मला वाटत नाही मी व्हिडिओ घेईल म्हणून करल म्हणून, पण तरी पण केला तर मग जरा तुम्हाला पण बघायला मिळेल तिकडं. मी चाललेली आहे बहादूरगडला, संतोषच्या मिस्टरांचं तब्येत खराब आहे त्याच्यामुळं. हां, तर चला आता आता स्टार्ट म्हणजे सुरुवात केली आता. आता रोहन मला, हां हां रोहन येतोय सोडवाय.
येत आहे की सोडायला.
काय रोहन हाय कर दे.
हो. हाय.
रोहन येणार आहे सोडवायला. ऋषीने आत्ताच आंघोळ केली, त्याचं पण काम आवरलं. माझं पण काम असतंच की दिवसभर घरात चालू असतं, पण आज आहे ना पोरं घरी आहेत आणि त्यांना सुट्टी आहे ना, तर मग मला जरा आज शांती, म्हणजे माझं घरातलं काम मला टेन्शन नाही आता. आज जरा मी बाहेर चाललेली आहे. हां, तर चला पुढे गेली तर मग माझी मैत्रीण संतोष पण दाखवल मी तुम्हाला, आणि तिचे मिस्टर पण दाखवल, आणि तिचा परिवार फॅमिली पण दाखवल. हां, तर चला, कारण पोरांची सुट्टी आहे तर आज मला जरा मन मोकळं मस्त फिरून येणार आहे मी. हां चला, तर चला मस्त चाललेलं आहे आपण. काय रोहन, रोहन सुद्धा आहे मला सोडवायला चाललाय. तर तुम्हाला तिकडे गेल्यावर मी दाखवल. आता स्टेशनला चाललोय. भाताची लागवड झालेली आहे बरं का इकडं. ते सगळं भात लावलेलं आहे, भात लावणे.
तर चला आलो आपण स्टेशनला. माझ्या घरापासून अडे लगा दिये किती हा काय माझ्या घरापासून असेल 1-1.5 किलोमीटर हे स्टेशन. तर आता आपण स्टेशनला आलेलो आहे. सापला दिसतोय ना, हे का सापला. तर चला आता गाडीत बसल्यावर एकदा दाखवते. स्टेशन तर तुम्ही पाहिलेलंच आहे, लई वेळा पाहिलेलं आहे ना. तर उगाच व्हिडिओ काय लई मोठा करायला नको. हे स्टेशन आहे. चला आता चला आलोय आपण बहादरगडला. बघा ह्या काय रेल्वेमध्ये आलोय बहादरगड. चला आता पुढं जाऊ आपण. हॅलो हाय राम राम जी. चला आलोय आपण संतोषच्या घरी. तिचा नवरा आजारी होता ना, त्याच्यामुळे मी आलती. तर आता आपण बघितलंय तिच्या नवऱ्याला तब्येत लई खराब झालेली त्याची. हां त्याच्यामुळं मी आता आलेली आहे. हे काय इथंच आहे सगळे. हे का हे संतोष आहे, हाय करते. हां ही देवी हाय करते. तर हे का ह्यांच्याकडे आलेलो आहे आता आपण. चला आता बघू तब्येत ते दाखवते मी तुम्हाला. हे संतोषचं घर आहे, हे संतोषचं घर आहे बघा. लय गरम होत आहे, लाईट गेली ना तर लय गरम व्हायला लागलेलं आहे. इथं आलेलो आहे आता आपण. हे काय वरती आलोय. बाहेरचं बघा कसं वातावरण आहे,
आज का बात है?
दिसतंय का?
आज
हा इकडं आलोय आपण.
सही तरह
चला आता दाखवते अजून तुम्हाला पुढं जे पण काय असेल ते. आता आलेली आहे मी ह्यांच्या घरी इकडं. हे संतोषचं घर आहे. हां
वो उसका काम नहीं, कंपनी में जाने लगी वो तो पहले
हे संतोषचं घर आहे बरं का.
छोरा के घर के कमाओ छोरे के कमा कितना कमाओ
इथं आलेलो आहे आपण. बसली आहे आतमध्ये. तिचा नवरा बाहेर बसलेला आहे. तुम्हाला जाताना मी दाखवेल तिचा नवरा सुद्धा. तर आत्ताच आपण आलेलो आहे,
कितनी कमाई रोज कमा करे खराब हो जाएगा तो ठीक है मेरा तो लाए रहा
आत्ताच आपण आलेलो आहे.
तर अजून पुढं दाखवते तुम्हाला काय असेल ते. हा चला आता पुढं बघा आता अजून. हा
फोन कर दे।
काय बसल्यात आता गप्पा मारत, जरा जरा वेळ गप्पा मारतो आम्ही आणि गप्पा मारून मस्त पैकी.
ये भी मल जी है फोन हॉस्पिटल में फोन करेगा, मेरे फोन के पीछे खत्म हो गए हैं।
काय का देवी हाय कर दे के देऊ के करेगी.
वो फोन देख बे हॉस्पिटल में फोन करना है बोले।
चला मी फोन देते जरा.
भगवान की कसम।
तू आओगी और छोरी आ गई ज्योति।
हाँ बेशक तो ना मारना का गई जब एक दिन भी
फिर के मैं कहना के था आ जंदी तनो को मना करा था कोई कह धक्के मारा था।
ह्यांचं भांडण बघा.
यूं ना कर ले।
कर लो ये करो थे ये क्या हो गया भांडण. हाँ कर लो कर लो ये बोलो थे क्या हो गया. <laughs> हाथ ने क्यों ना दिया कार्ड बेबे?
ना सबका दे रखे थे, मैं आधे कार्ड छपवा दे आधे ना 100 कार्ड छपवा दे वो अपना किसी का ना बाटे मैंने मुंह तक
ना मारना दे के रखे था
देवी ने संतोष ने मेरे ते बताई नहीं, बोली उसने छोरी भी ब्याह दी है.
मुंह तक कह रखी उसके बेरा 20 दिन का ब्याह था, समझ गई सब ना बेरा है, बेरा क्यों ना तू
मारे। हमने तो बेरा भी ना था इनका ब्याह है। ले बे मना ना क्या है का नेम ठवा ले बेरा मना क्यों कर बेरा लग गया बेरा मना।
नेम नाम तो ठा ना ठीक से सब ना बेरा ही ना था, सारा बेरा था ब्याह को नहीं बेरा था तने क्या बेरा क्या ब्याह कही मैंने
देवी ने बताई, कृष्णा की भी बताई ने बोली उसका न्यू न्यू हो रहा है.
ए पागले मना बेरा है क्यों कर बेरा लग गया।
तेरे बड़ा कंदोरों बेरा बुलाई सास आशीष ने
इन्हें को बताई भी कोने ना तो बताओ नहीं है बेरा है क्यों कर बेरा लग गया।
बताए फिर ना बता मेरी गलती है, मैं देख ले घर में तो मानस क्या कर बेरा नहीं लग गया
बे मले मैं दिन तो थोड़ा नहीं गई थी।
हाँ हाँ
अतः क्या का करे मैं बोली बे उसके तो पेन हाँ बस इतना बेरा मैंने नंबर लेकर गई थी।
सारा ने बेरा हर बिमल धर तेरा नंबर लेकर गई मैं अनुका बेरा को ना मैंने भूल भी गई मैं कहा उससे लेकर इस तक क्या का गई अरे तेरा नंबर भी मांगना आई थी मैं गलत
नंबर नहीं बोली वो गलत है, नहीं बोली विमल का नंबर गलत है.
तब उसका दिया था रोहन का, तेरा नंबर कितना मार दो
नंबर बताया
रोहन का था,
मला ये कौन था
और
रोहन का भी ना मिल लिया तन्ने करे है कौन या
ना ए रंडी कौन इतने मलाई भगवान कसम है बे माता रानी आ गए क्यों मेरे पर झूठ बोलवा है दे इस तक का गई नु का कहीं को ना और जब भी मिल का नंबर लेकर गई थी लेके फोटो रखे थे फिर भूलो की क्यों है तू तने तो इसका नंबर भी वो दिया भूले जाके भूला पैसे
तेरा नंबर तो भी कोने मार दो रहा। रंडी का के पाक रहे ना इतनी मत बोलना ठीक है हमारा कहीं कोने। हाँ आए भी मले तू साची बताइए
भांडण चाललंय, भांडण चाललं, भांडण आहे का? हा
फिर भूले के है फिर नंबर है क्यों ना है
तेरा नंबर मार दो रहा है ना, तेरा नंबर मार दो रहा है सही बात
ना है संतोष का भी नंबर ना है, चाहे
फिर बात किस तरह
है।
कुछ भी हो.
करे नंबर तो है कौन है बात कौन
बात
मैं ना
करे
ना करती रंडी कितनी है ना इतनी, या तो या
करती कदे फोन ना करती मैं कदे भी।
मैं तो फोन कर करना दुखी कर दूँ फिर मैं तो फोन कर कर तुम दुखी कर दूँ
धोखेबाज, या लुगाई धोखेबाज है, या लुगाई इसको देखो ये धोखेबाज लुगाई है,
हाँ
या फोन भी ना करती है मत।
मैं ना करती, मैं तो सीधी है ना जब जाऊं जब
ये तो सुन उसके
चला आता आमचं बोलणं चाललंय, जरा इमर्जन्सी मध्ये बोलणं चाललेलं आहे. हा आता ही बघा, ह्या अशा शिड्या उतरायच्यात बघा.
करा कर दो
आता कसा उतरू हे जिन्ना
तेरा क्या क्या लगता कोने तू ले जा थोड़े दिन से बाल चाहिए
रंडी
थोड़े दिन से
कुकर उतरू मैं. थांबा पहिलं उतरतील मग चाल. हे का हे होय संतोषचे मिस्टर आहेत बघा, जे आजारी पडलेत ते नाही का, हे आजारी पडले त्यांचं आलती बघायला मी.
भाई फिर बात तो
तर चला आता विचारलं.
तो नमता कल ड्यूटी चल होगी।
अच्छा भाई जाऊ हूँ मैं. हाँ चला आता आपण आणलेला आहे पपित्ता.
पपई पपई घेऊन आलोय आपण पेशंटला खायला.
कड़े देख जी
ले हा हा चला कडे बघू आता.
कड़े
हे पेशंटसाठी आणले पपई.
इस पर भी ना मिला
ये कडे ये नाही बस तर रहने दे.
पैसा नहीं है.
चला आता आपण देऊ पेशंटला आणि निघू आता आपल्या घरी. के बताइए सा कडे ना पानते मेरे हात के. माझा हात सुद्धा लय मोठा आहे.
बाजार बाजार में बताऊंगा जो चाहूँ उस पर
घरं बघा इथली कशी आहेत. ठीक आहे, अशी अशी घरं आहेत बघा इथं. कित गाय आहे बाई? फळ भी इतने महंगे हो रहे हैं देश बिना के. ले भाई आराम है तेरा इब.
बस ऐसा है आराम रूम तो।
कोई ना गोली गाड़ी ले लिया कर टाइम पर भाई. अच्छा हाँ
गोली तो ली हूँ।
हाँ टाइम पर ले लिया भाई, बस यह है बात और कुछ ना. ठीक है ना? ठीक है भाई मैं जाऊँ हाँ कर ले आराम.
ठीक है ठीक है।
चलो मैडम बाय.
चल बाय।
<laughs> जाए कर ले तू काम अपना, जाओ हम.
ना तना चाय पिया ना तना पानी पिया ना कुछ पिया।
एक बात बताओ, देवी ने मेरे ते पानी भी पिला दिया, चाय भी पिला दी.
हाँ
ठीक है आता मी आहे ना
गई थी तेरे दरवा का कर पिया के ले आई थी।
हे देवीचं हिचं घर आहे बरं का. हे हिच्या घरी आलोय आता.
आजा आजा ये
ये ना बाहर छोड़ दे कर लेंगे।
देखा दे देखा दे उरेन देखा.
ना ये बिल्ली ले जाएगी, बिल्ली ले जाएगी।
<laughs> हे रंगी बिरंगी आहेत बाबा.
आजा भी मला भीतर ए भी मला
हे देवीचं घर आहे. पंखा आ रहा है लाईट.
ए तार लगाइए सावन है
हे घर आहे देवीचं.
सावन है उरना ए सावन है तार लगाइए।
ते संतोषचं होतं, आता हे देवीचं आहे. हे काय संतोष पण आलेली आहे इथंच आहे.
ये क्या का करूँ जाऊँ मैं भी लग
लाइट आ रही है?
आ रही है लाइट तो भाई।
तार लगाइए
अरे राम तू नाही हे तुझे
ए नवीन ले आया था
चुजे बघा ते चुजे बघा ह्यांचे हो का.
ये तो जा तू. नमस्ते भाई, आजा चल आजा, बच्चे दे दे, बच्चे बच्चे ले ले, बच्चे ले ले,
चला हे देबी पण पेशंट आहे, तिच्यासाठी आणले आपण. ये खाली ये एक बार. देबीला आणलंय सफरचंद.
हाँ बच्चे ले ले.
हे का देबीला सफरचंद आणलंय, संतोषच्या नवऱ्याला पपई आणले ते पपिता. चला देऊ तिला. हे आज आहे, हे तिला पण देऊ आपण, ते पण पेशंट आहे. हे का हे पेशंट आहे. हे देबीचं घर आहे बघा. ले चीज पकडलो, चीज
ओ हो मैं नाटू थी ना या वगी.
काय बात या चीज है.
ए बाहर खेल जा.
हे घर आहे देबीचं.
खोलना ना खोलना ना खोलना ना संतोष.
वो क्या क्या का तो घेर देखे मैं
हाय तू कपडे धो होते संतोष,
मारा निरा बाजरा धरा था, मैंने मंगा दिया.
संतोष है तू कपडे कपडे धो लिए तने, फिर देख किस में लाग रही है.
हाँ हाँ इसमें क्या मैं घेर तो दे इनका खान का
चला बसलोय आता. हे काय तर स्टेशनला आलेली. हे काय देबी आहे, हाय कर दे. हे काय आली सोडवायला, हे बसली आता. ह्या का वडाचं झाड केवढं आहे खाली, आहे का वडाचं झाड आहे, मोठं आहे ना. बसले आता स्टेशनला. हे काय गाडी यायला लागली, रेल्वेने जायचंय आपल्याला. आता ही मला सोडून आहे, जाईल घरी, मी जाईन आता रिची रोहनकडं. आज पोरांची सुट्टी आहे, मग म्हणलं चला फिरून यावं. आली मग हा बसली आता वाट बघत गाडीची. चला मग बसले गप्पा मारत.
ये करा ये पाइप उड़ा उसे पाइप
हा चला गाडी आली आपली.
बाय तो कमरा क्यों जरा
चला हे बघा गेली गाडी. मस्तपैकी आपण चाललोय आता.
हे कसं आपला आलो आपल्या घरी. रोहन आला असेल न्यायला, आलाय रोहन न्यायला. आज पूर्ण दिवस एन्जॉय केला मैत्रिणींमध्ये. आज लय दिवसातून मैत्रिणींकडे गेलते मी. हे काय गाडीमध्ये हे काय घेत आलतो है ना. तर मस्त एन्जॉय केला. चाललोय आता. काय रोहन आलाय ह्या काय बाईकवर. आ गया, सो गया था. चल. काय रोहन आलता न्यायला. तर चला आता व्हिडिओ आता इथंच एंड करते. आलोय आता आपण घरी मस्तपैकी है ना. आज पूर्ण दिवस मस्त एन्जॉय केलेला आहे. हां, तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. आणि सगळ्यांनी मस्तपैकी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, चला घ्या काळजी, बाय.